नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज घरापासून आपण एक 5 ते 10 किलोमीटर जाऊन एक असा रानमेवा आहे की जो पिकल्यानंतरही पण तो खातात आणि कच्च्यापणात पण त्याचा उपयोग होतो. तर आज आम्ही आयुष आणि मी जात आहे तो रानमेवा आणण्यासाठी. तर बघा मित्रांनो, आमच्या भागामध्ये सगळीकडे जवळजवळ अशाच प्रकारे वातावरण आहे. आता उन्हाळ्याचं वातावरण आहे. 2 दिवस भरपूर पाऊस झाला, पण अशा प्रकारे पुन्हा उन्हाळ्यामध्ये पण अशा प्रकारे वातावरण आहे. खूप असे झाडे पण राहत आहेत. अशा प्रकारे आमच्या या भागातलं असं वातावरण आहे. बघू शकता मित्रांनो, रस्ते पण आता चांगले आहेत. अशा प्रकारे हे आमच्या भागातील हे वातावरण, निसर्गरम्य असं वातावरण. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे इथं आम्ही आलो आहे. तर इथं अशा प्रकारे एकदम मस्त असे हिरवगार आहे. तर ह्या झाडींमध्ये आपण जे रानमेवा आहे ती आपण म्हणतो डोंगरची काळी मैना करवंद, ते खुडायला आलो आहे. तर आता करवंद कच्चे आहेत, तर कच्च्या करवंदांचं लोणचं असं मस्त लागत आहे. तर आम्ही आता गाडी इथं उभी केली आणि आयुष्यानं आम्ही आलो हे करवंद खुडायला. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे करवंद लागले, ते काय अजून पिकलेलेच नाही. तर मित्रांनो, या कच्च्या करवंदांचा आपण लोणचं बनवणार आहे. तर ते कशा पद्धतीत बनवणार आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आयुषला एक पिकलेलं सापडलं आहे आणि आयुष जाम खुश झाला आहे. त्याला पिकलेलं सापडलं आहे ना, तर त्याच्यामुळं तो मोकार खुश झाला आहे आज. हे बघा मित्रांनो, ही डोंगरची काळी मैना पिकायला सुरुवात झालेली आहे थोडी थोडी आणि अजून काही जास्त पिकायला सुरुवात नाही झाली. तर आयुषला सापडलेत बघा मित्रांनो. तर तो पिकलेले खुडायला बघतोय जरा अडचणीमध्ये. तर अशा प्रकारे ही डोंगरची काळी मैना आता हळूहळू पिकायला सुरुवात झाली. बघा मित्रांनो, आयुष पण करवंद खुडायला मदत करतोय आणि इथं या करवंदीच्या जाळीमध्ये नाही का एक आपल्याला एक मोळ सापडलंय, तर ते पण मी आता काढणार आहे. तर ते मोळ कुठं आहे तर ते तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, हे इथं असं मोळ आहे, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न निश्चित करतो मी. आणि ते छोटं आहे जरा, एवढं काही मोठं नाही आहे. बघा मित्रांनो, या अडचणी मग फार अडचण आहे आणि त्या अडचणीमध्ये आपण काही काही कोयता वगैरे काही आणलेलं नाही आणि या अडचणीमध्ये अशा प्रकारे हे मूळ सापडले आपल्याला, ते तुम्हाला मी दाखवतो. अशा प्रकारे हे मूळ आहे बघा.
हे बघा, अशा प्रकारे मोळ आहे आणि छोटं आहे, एवढं काही मोठं नाही आहे. बघा, अशा प्रकारे हे मोळ राहत आहे. बघा, किती जवळून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कशा प्रकारे असतं हे मोळ. हे बघा. तर या बघा मित्रांनो, आपण मोळ काढून आणलंय आणि हे बघा, अशा प्रकारे ही मध भरपूर आहे. हे काय छोटंच मोळ आहे, पण मध फुल भरलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीत ही मध भरलेली राहते. काही सील करेल आहेत, काही सील नाही करेल. आणि ते आयुषच्या हातात दिलंय मी आता. आणि आपल्याला जे करवंद भेटले खुडून खुडून जे करवंद घेतलेत ते इथूनच घेतले आणि ते मोळाजवळच होते. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे 1 ते 1.5 किलो करवंद हे खुडून घेतलेत आणि आता आपण जाणार आहे घरी. तर बघू आता यांची जे लोणचं घालणार आहे आपण ह्या करवंदांचं, तर ते कशा पद्धतीत होत आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आता आपण चाललोय घरच्या दिशेने. तर ते मोळ आम्ही नाही का खाल्लं नाही तिथं. आता हे आपण डायरेक्ट घरीच घेऊन जाणार आहे. तर पूर्ण असं फोडलंच नाही मी. तर अशा पद्धतीत जे मोळ काढलं मी, ते घरीच घेऊन जाणार आहे. मित्रांनो, जे आपल्याला जे मोळ सापडलंय ते काय आपण फोडणारही नाही आणि ते तसंच ठेवेल. जे एखाद्याला लागलं तर असंच द्यायचं. तर हे बघा मित्रांनो, फोडेल पण नाही आपण, असेच 1 ते 2 दिवस ठेवू, ज्याला लागेल तो घेऊन जाईल. मित्रांनो, आता हे करवंद आपण पिशवीतून ठेवलेत काढून आणि आता हे आपण स्वच्छ एकदम धुवून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे त्यांना जे चिक आहे तर ते चिक काढून त्यांना ते असे थोडे थोडे देठ पण आलेत, तर ते देठ काढून आपण एकदम स्वच्छ असे धुवून घेणार आहे. आणि एकदम असे पूर्ण जे चिक आहे तर ते चिक काढून टाकणार आहे. तर पूर्ण असं चिक धुवून झाल्यानंतर आपण ते एकदम असे सुकात ठेवणार आहे. बघा मित्रांनो, आपले करवंद दोन पाण्याने आपण असे स्वच्छ करून आणि वाळून सुकून घेतलेत. तर याला कुठलाही पाण्याचा पाणी नाही ठेवलं याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे आपण एकदम मस्त सुकून घेतले. तर आता आपण ते करवंद चिरून घेणार आहे, त्यांचे दोन भाग करणार आहे. तर हे बघा मित्रांनो, हे जे करवंद आहेत हे उभे कापून आणि त्याच्यातलं जे बी आहे तर ते बी आपण काढून टाकणार आहे, जेणेकरून कसं करवंद कडू होऊ शकतं. मग आपला जो लोणचं आहे तोच कडू जर झाला तर काहीच उपयोग होणार नाही. आणि हे बिया नाही का अशा पद्धतीने काढायचा, थोडाफार चिक आहे अजून त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने हे बा असं कट मारायचा थोडा, एकदम बी असं काढून घ्यायचा. आणि असं काढल्यावरती काढून आणि मग त्याचा आपण लोणचा बनवणार आहे. आणि हा लोणचा इतकं मस्त लागत आहे, असं एकदम भारी नाही का. तर मित्रांनो, तुम्ही करून बघा लोणचा, तुमच्याकडे जर हे करवंद असतील तर. अशा प्रकारे आमचं चाललं आहे बी काढायचं काम. तर हे बघा, आता आपलं करवंदांचं बी काढून झालं आहे आणि आपण आता हे लोणच्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते साहित्य आपण घेणार आहे. तर हे बघा मित्रांनो, इकडं आपण एक मीठ घेतलं आहे, ही काश्मीरी लाल मिरची आहे आणि हा मसाला आहे, बेडेकरचा मसाला आहे हा रामबंधू. आणि हा इकडं जिरा आणि मोहरी ही एकत्रच मिक्सरमध्ये करून घेतले. तर आता आपण हे बनवणार आहे. तर मग बघा, हे सगळं मसाले आहेत नाही का, एकत्र करून याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे आणि ते व्यवस्थित हलवून घेणार आहे. आणि मीठ आहे नाही का, मीठ एकदम चवीनुसार तो जेवढा पाहिजे तेवढाच आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीत असा चमच्यानं आता आपण हलवून घेणार आहे. आणि हा लोणचा आहे नाही का, हा आपण एकदम सोप्या पद्धतीत एकदम असाच तीन चारच साहित्य घेऊन आपण बनवला आहे. तर मित्रांनो, कसा झाला लोणचा हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. या अशा पद्धतीत आता आपण हे सगळं एकत्र हलवून घेतलेलं आहे. तर बघा मित्रांनो, नंतर आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे गरम करून. मित्रांनो, आपलं तेल आता टाकून झालं आहे. आपण एवढी वाटी भरून तेल घेतलं होतं, त्याच्यातलं एवढं आपण ठेवून देणार आहे. तर जास्त तेल होईल, कारण जास्त पण नको आहे आपल्याला तेल. आणि हे आता आपण एकदम असं मस्त हलवून घेणार आहे. त्याचं आता आपलं हलवून घेऊ आणि हे असं मस्त प्रकारे आता आपलं लोणचं झालं आहे मित्रांनो. आणि हे आता आपण एका बरणी, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. मित्रांनो, कसा झाला आपला करवंदांचा लोणचा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा मित्रांनो, आता ही बरणी आपण आणलेली आहे, ही 2 किलोची बरणी आहे आणि आता आपण तिच्यामध्ये भरून ठेवणार आहे. आणि ही एकदम स्वच्छ आपण आता धुवून घेतली. तर अशा प्रकारे आता आपण हे लोणचं त्या बरणीमध्ये भरणार आहे मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीत आपण हे आहे. आयुषची मध्येच बडबड चालली आहे. हे बघा, अशा मस्त प्रकारे आता आपण हे भरून ठेवणार आहे. हे बघा मित्रांनो, आपलं आता लोणचं भरून झालं आहे. हे बघा, आपलं एवढं आता आपण भरून ठेवलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही रेसिपी तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला जर नवीन असाल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.